शासन व माझी वसुंधरा अभियानाला 6.0 हे नाव देण्यात आलेलं आहे. या अभियान अंतर्गत पृथ्वी, जल, वायू, आकाश यांचं पंचतत्वांचं जे जे ऱ्हास व्हायला लागला आहे त्याचं संवर्धन झाले पाहिजे, त्याची जपणूक झाली पाहिजे आणि त्यासाठी वृक्ष लागवड असू दे किंवा निसर्गाचे जे जे आहे ते जतन करून ठेवणं, त्यात वाढ करणं हे प्रत्येक गावांचं कर्तव्य बनलेलं आहे. त्यामुळे या गावासाठी प्रत्येक गावात महाराष्ट्र शासनानं स्पर्धा ठेवलेली आहे. त्याला त्याने माझी वसुंधरा अभियान 6.0 स्पर्धेला नाव दिलेलं आहे. ही स्पर्धा 5 जून पर्यावरण दिनापासून चालू झालेली आहे. गेल्या वर्षी आम्ही भाग घेतला. आमची नरेशदादाची जरा वेळानं ओळख झाली, फेब्रुवारीमध्ये भाग घेतला. पण फेब्रुवारी भाग घेतल्यानंतर सगळ्या अडचणी काय आल्या, हे अभियान 5 जूनला चालू होते. त्यामुळे GPSवर जे उपक्रम वर्षभर राबवायचे असते ते आम्ही बुधगाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये कमी पडलो. स्पर्धेमध्ये आम्ही 2-3 महिने जोरात आम्ही आधी बुधगाव ग्रामपंचायतच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी झोकून देऊन काम केलं. त्या स्पर्धेच्या अंतिम टप्प्यापर्यंत गेलो आणि आम्ही ई प्लेजमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये टॉप 10मध्ये बुधगाव गाव बसवलं ई प्लेजमध्ये. आणि ई प्लेजमध्ये टॉप 10 बसल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जे जे ग्रामीण विकासाचे खाते आहे ते अधिकारी करून आणि त्यांना एक बुधगाव ग्रामपंचायत फोकस त्यांनी हाय जंप अल्पावधीत घेतलेले. त्यामुळं फक्त आपली जी उणीव आहे ते म्हणून आम्ही या 5 जूनपासूनच या स्पर्धेत भाग घेतला. त्यासाठी जे उपक्रम आहे निव्वळ स्पर्धेत बक्षीस मिळवण्यापुरता आम्ही भाग घेत नाही. त्या निमित्तानं या गावाचं संवर्धन, हे पंचतत्वांचं संवर्धन गावाचं व्हावं यासाठी बुधगाव ग्रामपंचायतनं हा प्रयत्न केलेला आहे. कारण त्या निमित्तानं जे वृक्ष लागवड असतील, पर्यावरणपूरक जे उपक्रम असतील ते या गावामध्ये वाढीस लागावे आणि जनजागृतीच्या माध्यमातून आज या ठिकाणी एक प्रबोधनाचा आज जागतिक निसर्ग दिवस आहे, त्या निमित्तानं या जिल्हा परिषद शाळे नंबर 2 मध्ये चित्रकला स्पर्धा घेण्यात आलेली आहे. त्यासाठी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य शुभांगीताई आणि सर्व आपला मुख्याध्यापक, शिक्षक स्टाफ, विद्यार्थी सहभागी झाले यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि माझी वसुंधरा अभियान आणि बुधगाव गावच्या वतीनं जे अभियान राबवलं जाते ग्रामपंचायत, त्याला आपण सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद देतो. आणि ज्या आम्ही बक्षिसाच्या पात्र, तुम्ही म्हणला तसं बक्षीस पात्र झाल्यानंतर जी काही रक्कम आहे ते थोडी आरोग्य आणि शिक्षणाला आम्ही आपल्या परिसराला देऊ याची ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.